वर्षापूर्वी आलेला अमीर खानचा थ्री इडियट्स हा चित्रपट प्रचंड लोकप्रिय झाला होता त्या चित्रपटात अवघड प्रसुती करण्यासंदर्भातील दृश्य होते डॉक्टरांनी व्हिडिओ कॉलिंगने मार्गदर्शन केल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रसुती यशस्वी केली होती त्याला साम्य ठरणारी घटना विदर्भात घडली विदर्भात कॉलेजमध्ये नाही पण शेतात महिलेची प्रसूती झाली डॉक्टरांच्या ऑपरेशन थिएटर ऐवजी खाटीवर खुल्या आकाशात डॉक्टर्स आणि आशा वर्कर यांनी ही प्रसूती यशस्वी केली जन्मलेलं बाळ आणि त्याची आई आता सुखरूप आहे वाशिम जिल्ह्यातील इंजोरी शेत शिवारात पाल ठोकून राहत असलेल्या मेंढपाळ महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या होत्या गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास कंट्रोल रूमच्या अजय ढोक यांना फोनवर माहिती मिळाली की एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना होत आहेत तिची प्रकृती गंभीर आहे अजय ढोक यांनी तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शारदा वेरुळकर यांना संपर्क साधला ज्या ठिकाणी महिला होती त्या ठिकाणी जाण्यासाठी मात्र पक्का रस्ता नव्हता अशा वेळी दोघांनी घटनास्थळी जाण्यासाठी दुचाकीचा उपयोग केला तिथे पोहोचेपर्यंत त्यांना रस्त्यात अनेक अडचणी आल्या शेवटी ते पालावर शेवटी ते त्या पालावर पोहोचले पालावर पोहोचल्यानंतर त्या महिलेची तिथेच प्रसूती करण्यात आली महिलेनं एका गोंडस मुलीला जन्म दिला मात्र बाळ आणि आईची प्रकृती त्यानंतर चिंताजनक झाली त्यांना रुग्णालयात दाखल करणं गरजेचं होतं पण रुग्णालयापर्यंत पोहोचायचे कसे असा प्रश्न होता तिथे जाण्यासाठी पक्का रस्ता नव्हता अशा वेळी दोन किलोमीटर कच्च्या रस्त्याने प्रवास करावा लागणार होता मात्र अशा वेळी बेलगाडीतून मुख्य रस्त्यावर त्या दोघांना त्या दोघींना आणण्यात आले तिथून एकशे दोन रुग्णवाहिकेद्वारे त्यांना कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले त्यावेळी त्यांच्याबरोबर अजय ढोक शारदा वेरुडकर डॉक्टर शेख आणि स्थानिक आशा वरकर सुनीता राठोड होत्या प्रतिकूल परिस्थिती असूनही त्यांनी त्यांनी त्या महिलेला मोठी मदत केली त्यामुळे त्यांचेही सध्या कौतुक होत आहे प्रस्तुती झालेल्या महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे वेळी तिला मदत मिळाली त्यामुळे नवजात मुलगी आणि आईला उपचार मिळण्यास मदत झाली या प्रसंगात अजय ढोक शारदा वेरूळकर डॉक्टर शेख आणि स्थानिक आशा वर्कर सुनीता राठोड यांचे योगदान महत्त्वाचे ठरले तर सांगायचा सा उद्देश हाच की प्रतिकूल परिस्थिती असूनही त्यांनी दाखवलेलं धाडस आणि तत्पर यामुळे एक महत्वाचा जीव वाचवण्यात यश आले